ह्या अशा नयनरम्य ठिकाणी एक साधारण पाचशे वर्ष जुना ऐतिहासिक किल्ला आहे आणि ह्या किल्ल्याकडेच आता आपल्याला जायचं आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की मी आज तुम्हाला कुठे घेऊन चाललो आहे. भटकंतीचं आजचं ठिकाण आहे नवी मुंबईतील बेलापूर, सी बी डी बेलापूर. इथं सिडकोचं जे गेस्ट हाऊस आहे, या गेस्ट हाऊसच्या अगदी जवळ एक पाचशे वर्ष जुना किल्ला आहे. आणि मुख्य रस्त्याकडून आपण एक दोन मिनटं ही टेकडी चढत वर आलं की इथे आपल्याला समोरच हा प्रशस्त असा बुरुज दिसतो, जो उद्ध्वस्त अवस्थेत आहे. आणि ह्या बाजूला सुद्धा ही तटबंदी आणि काही बुरु इकडचा बुरुज हे आता नव्याने ह्याचं मला वाटतं रिस्टॉरेशन केलेलं आहे. तर आता आपण इथून या उद्ध्वस्त तटबंदीतून आपण गड गडाच्या आतमध्ये प्रवेश करू. बुरुजाला असलेल्या प्रशस्त अशा दगडांवरून आपल्याला त्या किल्ल्याच्या भव्यतेची जाणीव होते. इथे इथे आपण बघू शकाल की दगडांची साईज काय आहे. ह्या बुरुजावर येण्यासाठी तिथून पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यांनी वरती येऊन आपण ह्या बुरुजावरून नवी मुंबईची जी खाडी आहे, ह्या खाडीचा प्रदेश आपण ह्या झरोक्यांमधून न्याहाळू शकतो. या बुरुजाच्या आतमध्येच आता इथे ही महाराजांची छोटी मूर्ती बसवली आहे आणि छोटं मंदिर बनवलं इथे. ही तटबंदी उद्ध्वस्त झालेली होती आणि आता त्याचं रिस्टॉरेशन करताना वरचे जे ओबडधोबड दगड होते ते काढून आता थोडं सपाटीकरण केलंय की ज्यामुळे तटबंदीच्या वरून सहजगत्या आपण फिरू शकतो. सो आता आपण इथून शक्य तेवढं ह्या किल्ल्यामध्ये जो फेरफटका मारता येईल, जेवढे आपल्याला अवशेष पाहता येतील तेवढं बघण्याचा प्रयत्न करतोय. किल्ल्याचा हा एक इथे मध्ये असलेला बुरुज आहे, ज्याच्यावरती आता नव्याने पायऱ्या बनवल्या आहेत आणि त्या पायऱ्यांनी आपण या बुरुजाच्या बुरुजावरती जाऊन इथून पाहणी करू शकतो.
आता ॲक्च्युली पावसाळ्यामध्ये नॉर्मली इकडे भरपूर झाडी असते या किल्ल्यामध्ये, त्यामुळे काही अवशेष इथं सहजगत्या पाहता येणार नाही आहेत. झालेली आहे त्यामुळे. आणि आता पावसाळ्यामध्ये इथे झाडी माजल्यामुळे बऱ्याच ठिकाणची तटबंदी आपण पाहू शकणार नाही आहोत. हे जे समोर जे दिसत आहेत हे खोल्यांचे अवशेष आहेत, म्हणजे इथे काहीतरी वास्तू होत्या तर त्यांचे हे इथे अवशेष आहेत. हा इथं पाण्याचा हौद आहे आणि इकडची ही तटबंदी किंवा इकडचे जे अवशेष हे आता जवळपास नामशेष होण्याच्या मा- मार्गात आहेत. हे इथंही कुठल्या तरी इमारतीचेच अवशेष दिसत आहेत. किल्ल्याच्या आतमध्ये फिरणं सध्या थोडंसं धोक्याचं आहे, कारण सगळीकडे झाडी माजल्यामुळे साप, विंचू ह्यांची भीती आहे. त्यामुळे पाऊल टाकताना थोडंसं जपूनच टाकावं. आणि इथं फार झाडी असल्यामुळे मच्छर खूप आहेत, त्यामुळे जर कोणी इकडे व्हिजिट करणार असतील तर त्यांनी आठवणीने ओडोमॉस सोबत घेऊन अंगाला लावूनच ह्या किल्ल्यामध्ये फिरावं. ही जी तटबंदी आता आपण बघतोय ही तटबंदी हल्ली रिस्टॉरेशन केलेली तटबंदी आहे. पूर्वीची तटबंदी पूर्णतः ढासळली होती. हा किल्ल्याचा डावीकडच्या बाजूचा बुरुज, पण हा आता पूर्णपणे नव्याने बांधलेला असल्यामुळे ह्याला पूर्वी हा जो प्रदेश आहे किनारपट्टीचा हा भाग हा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता आणि रायगडचा पुढचा भाग जो अलिबाग, मुरुड, जंजिरा वगैरे जो किनारपट्टीकडचा भाग आहे हा भाग सर्व जंजिऱ्याच्या सिद्दीच्या ताब्यात होता. आणि पंधराशे साठ साली जंजिऱ्याच्या सिद्दीने हा भाग पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला आणि पंधराशे साठ ते पंधराशे सत्तर ह्या काळामध्ये बेलापूरचा हा किल्ला ह्या टेकडी, ही छोटीशी टेकडी, हा कुठला मोठा डोंगर नाही आहे, छोटीशी टेकडी आहे, तर ह्या टेकडीवरती हा किल्ला बांधला. आणि त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे मला वाटतं सोळाशे ब्याऐंशी म्हणजे महाराजांच्या निधनानंतर दोन वर्षांच्या नंतर परत पोर्तुगीजांनी जं सिद्दीकडून हा किल्ला आणि हा प्रदेश जिंकून घेतला आणि त्याच्यानंतर जेव्हा वसईची मोहीम चिमाजी अप्पांनी काढली, तर त्या मोहिमेमध्ये त्याने चिमाजी अप्पांनी इकडचा म्हणजे कोस्टल एरिया जो होता, समुद्र किनारपट्टीचा जो भाग होता, म्हणजे अगदी वसई, त्याच्या आसपासचा प्रदेश आणि हा इकडचा प्रदेश, सो हे बरेचसे प्रदेश हे चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांकडून जिंकून घेतले. कारण त्यावेळेला पोर ती जी मोहीमच होती ती पोर्तुगीजांचं इथून उच्चाटन करण्यासाठी होती. तर त्यावेळेला हा बराचसा भाग त्यांनी जिंकून घेतला आणि त्याच वेळेला हा बेलापूरचा किल्ला आणि हा इकडचा प्रदेश हे सुद्धा चिमाजी अप्पांनी सतराशे तेहतीसमध्ये जिंकून घेतलं होतं. आणि नंतरच्या काळामध्ये मला वाटतं अठराशे अठरा जेव्हा संपूर्णपणे ब्रिटिशांची सत्ता आली, त्यावेळेला ब्रिटिशांनी परत म्हणजे हा किल्ला नंतर ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. म्हणजे नीटनेट ह्या किल्ल्याने बऱ्याचशा राजवटी ह्या म्हणजे पाचशे वर्षामध्ये बऱ्याचशा राजवटी बघितल्या. म्हणजे सुरुवात पोर्तुगीजांकडे हा असलेला प्रदेश, त्याच्यानंतर सिद्दीने हा प्रदेश जिंकून घेणं आणि इथे हा किल्ला बांधणं, त्यानंतर परत पोर्तुगीजांनी हा किल्ला आणि हा प्रदेश परत जिंकून घेणं, त्यानंतर चिमाजी अप्पांनी म्हणजे मराठी सत्ता त्याच्यानंतर आली आणि त्याच्यानंतर परत ब्रिटिशांची सत्ता आली. अशी बऱ्याचशा राजवटी ह्या किल्ल्याने त्याच्या ह्या कारकिर्दीने बघितल्या आहेत. आणि आत्ता मात्र हा किल्ला अतिक्रमणाचा शिकार झाला आहे. कारण तुम्ही जर बघाल, कधी जर इकडे व्हिजिट द्याल तर तुमच्या लक्षात येईल की ह्या किल्ल्याच्या सभोवताली संपूर्णपणे अतिक्रमण झालेले आहे आणि इकडे बऱ्याचशा बिल्डिंग्स बनलेले आहेत. हा प्रदे ही जागा मला वाटतं सिडकोच्या ताब्यात आहे, कारण सिडकोचं गेस्ट हाऊस इथूनच जवळ आहे. आणि इथे अगदीच लागून ह्या किल्ल्याची जी पल त्या साईडची जी भिंत आहे, तटबंदी आहे, तिकडची तटबंदीला अगदी लागून टॉवर्स उभे राहिलेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ह्या किल्ल्याचं अस्तित्व किती शिल्लक राहील ह्याबद्दल शंका आहे. सो ग हा माझा व्हिडिओ मी इथेच पूर्ण करतोय आणि जर तुम्ही माझा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया आठवणीने माझा चॅनेल सबस्क्राईब करा. तुमच्या सूचना मला कमेंट्समध्ये जरूर कळवा.